नमस्कार, मी दीपाली झांबरे, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही आलो आहे गावाकडे. शनिवार रविवार सुट्टी आहे दोन दिवस म्हणून. आज अ, केळीत वेगळं काम सुरू आहे. मध्ये ट्रॅक्टरने जी सरी मोकळी होती त्यामध्ये माती लावून झाले आणि ज्या सरीमध्ये पाला होता तो पाला असा बोधावर ठेवायचं चालू आहे. त्यानंतर ही जी पाला काढलेली सरी आहे त्यातून परत ट्रॅक्टर घालायचा, म्हणजे जेणेकरून ती माती परत ह्या पाल्यावर पडली जाईल.
दोन साऱ्या करू आधी आपण. दोन साऱ्या पूर्ण झाले का? तू जाऊन ती ड्रिपची मशीन आण. ड्रिप गोळा करू. पुन्हा पटापटा पटा मध्ये मध्ये.
काका, तुम्ही काय हो, तुम्ही पलीकडे जा. पाला काढलेला आहे. अ, चिक्को. विश्रांती झाली, काम सगळं झालंय. जी सरी सकाळी नांगरली होती त्या सरीमध्ये परत एक- ह्या सरीतला पाला ह्या सरीमध्ये टाकला आणि राहिलेली ही बी खालची सरी माती लावून झाली. सगळीकडचा पाला टाकून झालाय. आमच्या सरांची शेवटची पात राहिली.
काय म्हणलं, केळी खड्ड्यात घातलं.
केळी ना.
केळीनं खड्ड्यात घातलं, पण केळी येत कशी वरांना जरा कष्टाची गरज आहे.
कष्ट करायचं ठरवलं जरा कष्ट करायचं.
हम्म एक वर्ष खड्ड्यात घातलं, एक वर्ष काढल का बाहेर?
काळ्या आहे ना, यावर जरा दगा दिला, किवीन दगा दिलाय की मनासारखं आलं नाही ते. म्हणजे काळे आपल्याला वर काढणार आहे, म्हणून जरा कष्टाची गरज आणि कष्ट करायला लागेल.
वा वा कर.
आता जरा होत नाही, कष्टाची सवय नाही, त्यात एवढं मोठं वजन, कष्ट करायचं, घाबरायचं नाही, कटायचं नाही, हारायचं नाही, कष्ट करत राहायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
कष्टाचं चीज होत आहे, शंभर टक्के कष्टाचं चीज होतंय मला माहिती.
बरोबर आहे.
कष्ट करत राहा,
थोडं कामाची सवय नसल्यामुळे त्रास होतोय.
त्रास होतो, कष्ट करत राहा.
कामाची सुट्टी झाली आहे, सहा वाजलेत. बघा आमचे शेतकरी. अरे पडलो. उठ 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 उठ, जसा खात.
उठ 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 रे. चला चला, काय होत नाही, असू चल.
हा लागलं का? चल चल, नाही लागलं बरं चल.
Good boy, strong boy.
केळी थोडंसं काम झालं तर जरा घड मोठा चांगला मिळाला म्हणून तो घेतलाय पिकवण्यासाठी.
काय होत नाही, चल.
पियुषला केळी आवडते जास्त. पियुष केळी आवडते ना बा? कुणाला आवडते?
मला.
बघू बरं, तुला केळी आवडते का? तू एकटा खातो का दादा पण खाते?
दादा पण खाते, मी पण खातो.
बर बर. केळीला काय म्हणायचं रे इंग्रजीमध्ये?
बनाना.
बनाना म्हणायचं. बर. अवतार गावाकडचा वेगळा, पंढरपूरमध्ये असल्यानंतर छान छान <laughs> नवीन नवीन हेअरस्टाईल, वेगवेगळी साडी. हा रानातला पोशाख आहे.
नको लय व्हायरल.
पियुष चालून चालून दमला म्हणून त्याला उचलून घेतलाय.
<laughs>
हात दुखतात का नाही पियुषचे? आता आईचे हात दुखतात तसं काय
नाही नाही, व्हिडिओच्या व्हिडिओच्या नादात आईने लेकराला उचलून घेतले.
असं झालंय. अरे चुकून उचलून घेतलं, उतरू का तुला?
ना.
हो. हे गावाकडं शेजारी भावाचं घर आहे.
तुझं धरायला उचलून बस बघ.
त्याला बैलांची खूप आवड असल्यामुळं त्याने बैलांची साठा जवळ जवळ भरपूर केलाय.
तुझं धरायचं
गावाकडची सकाळ आहे. आदल्या दिवशी शेतातले थोडेसे कामं करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश झालो, आंघोळ वगैरे झाली. असल्यामुळं हा पहिला रविवार असल्यामुळं सूर्याची पूजा केली. गावाकडे असं पूर्ण वातावरण बघायला मिळतं, म्हणजे सूर्य सकाळी सकाळी उगवल्यापासून. सिटीत असं सहसा वातावरण बघायला मिळत नाही. आमच्या सरांच्या सकाळी सकाळी चहा पिऊन झाले, बातम्या बघायला.
हाय, मी सकाळी सकाळी तुम्हाला गुड मॉर्निंग सकाळची सहा सहाच्या नंतरचा व्हिडिओ दाखवला. त्यानंतर थोडं चहा पाणी केलं. आज उपवास, पौष महिन्यातल्या रविवार सुरू असल्यामुळे उपवास असल्यामुळं लवकर आलो शेतामध्ये. तर ही भाजी लावायला भाजी आणली आहे, म्हणजे बी आणलेत. केळीच्या वरच्या साईडला हा एवढा भाग, एवढा पट्टा असा शिल्लक आहे, म्हणून आम्ही इथं नारळ वगैरे लावलं ते. पण हा पट्टा वाया जाऊ नये म्हणून कालमध्ये जे ट्रॅक्टरला माती लावली, वरच्या बाजूला एक लाईन ट्रॅक्टरची अशी घेतली, जेणेकरून मोकळी झाली, गवत वगैरे गेले. आता ह्यामध्ये भाजी टाकायची सुरू आहे. त्या दिसतोय ते पांढरा पाईपापासून ते हे खुरपं टाकलं, इथंपर्यंत धने टाकले. म्हणजे हे ख फक्त घरी खाण्यापुरत्या भाज्या लावायच्या चालत, म्हणजे थोडंसं रान आहे त्याचं वापर व्हावा, वाया जाऊ नये यासाठी थोडीशी थोडीशी आता पालक, थोडा चुका, मेथी अशा भाज्या लावायच्या सुरू आहेत. आणि ह्या दोन तीन ड्रिप शिल्लक होत्या पाईप, ते पाईप ह्याच्यावर टाकायचं आहे. अशी कामं शेतातली चालत. पांडुरंग मला मदत करतोय. आमचे सर गेलेत मध्ये, काल एक लाईन राहिली होती पिल्ली कापायची केळीची, त्यासाठी त्यांचं आत काम सुरू आहे. वरच्या रानात थोडीशी भाजी टाकून झाल्यानंतर खाली आलोय आम्ही.
गवत लावा, गवत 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 असतं इकडे. आत तर ये, आत ये.
हा आमचा शेवगा, शेवग्यामध्ये गहू आहे. काय खायला? हम्म गुळी, कसली गुळी?
गुळी.
लेमन गुळी, ऑरेंज कलरची लेमन गुळी.
ऑरेंज. हे मंगुळी.
हम्म तर पाला घेतला. आमच्या घरमालकींना शुगर आहे, त्यांना कोणीतरी सांगितलं शेवग्याच्या पाला वाळवून त्याचं काहीतरी ज्यूस वगैरे करून प्यायचं, त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं म्हणून त्यांच्यासाठी पाला घेतलाय.
हो.
हा गहू आणि हा शेवगा.
शेंगा लावा. त्याला लागायली.
ती बी लावलेला पण फुटली अरे.
गहू बरं आहे कसं वाटायला
काय बुडत नाही.
अर्धी वाकडा शेवगा कुठं कुठं आलेला, त्याला सरळ कर घ्यायला काठी लावायची.
काटे लावले नी
ह्याला ही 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 समोरचा कसा वाकडा आलाय.
एवढी काटे लावली
ये बा मधून, काय होत नाही, ये मधून, ये मधून. हे बघ इथून, हे बघ इथं वाट आहे, ये खाली ये.
त्याला लय लागले शेंगा हो. एक दोन तीन.
हम्म बारक्या बारक्या शेवग्या लावायचं.
हो का इथं बघा, आपल्या काढायला आले एक दोन घ्या, दोन घ्या काढायला आपल्या मोठे मोठे.
अरे ती शेंगा चांगल्या ती. अरे मोठ्या मोठ्या लागले ते. जरा निबर व्हावं लागतं रे ना,
बघा ते काय
निबर व्हावं लागतं रे पांडू.
लागली शेती. आता ह्याला कॅल्शियम बोरान फवारा, काय ह्याला काय सोडायला येत नाही.